Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
सर्वांना प्रभू येशू शांती असो. मी pastor Jaymala तुमच्या पुढे सुंदर असं वचन घेऊन आलेली आहे आणि परमेश्वर त्या वचनाद्वारे प्रत्येकाच्या जीवनात कार्य करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
अं, वचन असं आहे, नवीनकरार प्रेषितांचे कृत्य अध्याय नऊ. हालेलुया. आणि वचन एक पासून, शौलाचा पालट.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah. शौल अजूनही प्रभूच्या शिष्यांना धमक्या देणे, त्यांचा घात करणे याविषयीचे फुटकार टाकत होता. हालेलुया.
Hallelujah.
जो शौल नावाचा व्यक्ती होता, जो अधिकारी होता, जेलर. हालेलुया.
Hallelujah.
तो काय करायचा, जे येशूचं नाव घ्यायचे, येशूचं नाव घेऊन लोक कार्य शिष्य, त्यांना तो काय करायचा, मारायचा. मग बाई असो, मुली असो, लहान मुलं असो, म्हातारे कोतारे असो, त्यांना लक्ष त्यांना दया नाही यायची त्याला. आणि काय करायचं, सर्वांना जेलमध्ये टाकायचं, त्यांना मारायचं, त्यांना पकडायचं, म्हणजे खूप छळ करायचा. आणि असंच दुसऱ्या गावाला चालला होता तो. कुठल्या? हालेलुया. त्याने प्रमुख याजकाकडे जाऊन त्याच्यापासून दिमिष्कातल्या सभास्थानांना अशी पत्रे मागितली की मार की तो मार्ग अनुसर अनुसरणारे पुरुष किंवा स्त्रिया कोणीही त्याला आढळल्यास त्याने त्यांना बांधून यरुशलेमेत आणावे.
Hallelujah.
हालेलुया. हालेलुया. जो कोण मोठा, हालेलुया मोठ्याने बोलला तोंडाने, देवाची स्तुती आहे.
Hallelujah. Hallelujah.
हालेलुया म्हणजे हालेलुया, आवाज मोठा काढा.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
तर परमेश्वराचं वचन सांगतं, तो पौल काय करत होता, मोठ्या एका अधिकाऱ्याकडे गेला आणि दुसऱ्या देशांना आता सांगायचं आहे की इथे येशूचं कार्य करताना कोणी दिसलं, येशूचं नाव घेताना, तर त्यांना तुम्ही शिक्षा करायची, त्यांना पकडायचं, त्यांना मारहाण करायची, त्यांना बंद करायचं, असं म्हणून मोठ्या अधिकाऱ्याकडून पत्र घेतलं आणि आता त्याला दुसऱ्या देशाला जायचंय. हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah. मग स्त्रिया असू दे, पुरुष असू दे, मुलं असू दे, म्हातारे असू दे, सर्व कोणाला सोडायचं नाही.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
सर्वांना बांधून आणायचं. जर कुणी असं पकडलं, दिसलं येशूचं कार्य करताना, मग येशूचं नाव घेताना बांधून आणायचं, कुणी असं आढळलं तर. हालेलुया. असं त्याने एका अधिकाऱ्याकडून पत्र घेऊन घेतलं.
Hallelujah.
हालेलुया. मग जाता जाता असे झाले की तो दिमिष्काजवळ येऊन पोहोचला.
Hallelujah.
त्यावेळी दिमिष्काजवळ, दिमिष्क म्हणजे एक शहर आहे, तिकडे म्हणजे तो आणि त्याच्या शिपायांना घेऊन चालला होता, सेना घोड्यावर. कोण तो शौल पत्र घेऊन चालला होता दुसऱ्या देशाला जाण्यासाठी. तर मध्ये शहर लागलं, कुठलं गाव लागलं, दिमिष्क. हाले हालेलुया. तर परमेश्वराचं वचन सांगतं, दिमिष्काजवळ येऊन पोहोचला त्यावेळी अकस्मात त्याच्या भोवती आकाशातून प्रकाश चमकला.
Hallelujah. Amen.
Hallelujah. काय झालं, तो दुसऱ्या देशाला चाललेला होता, आता मध्ये गाव लागलं त्याला जाता जाता, तिथं अचानक आकाशातून काय आला, त्याच्यावर प्रकाश आला एकदम जोराचा.
हा. Amen.
Hallelujah.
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 तर परमेश्वराचं वचन सांगतं, तेव्हा तो जमिनीवर पडला. हालेलुया.
Hallelujah.
जसा प्रकाश आला त्याच्यावर, त्या शौलावर, तर तो काय झाला, त्या प्रकाश एवढा भया- कसा असेल तो प्रकाश जो जमिनीवर पडला, तो छोटासा नाही प्रकाश, एकदम भयानक लख्ख प्रकाश आला त्याच्यावर आणि धाड दिशे तो घोड्यावरून खाली पडला जमिनीवर.
Amen.
हालेलुया.
Hallelujah.
आणि त्याने अशी वाणी आपल्या बरोबर बोलताना ऐकली. ते प्रकाश, तो पडला जमिनीवर आणि त्याच्यातून आवाज आला. त्या प्रकाशातून काय झालं, त्या शौलाला आवाज आला.
आवाज.
काय आवाज आला? शौला शौला माझा छळ का करतोस? काय आवाज आला? शौला शौला माझा छळ का करतोस? हालेलुया.
Hallelujah.
तेव्हा तो काय म्हणाला माहितीये तो शौल, तेव्हा तो म्हणाला, प्रभू तू कोण आहेस? हालेलुया.
Amen.
काय म्हटला?
Hallelujah.
प्रभू तू कोण आहेस? त्याने म्हटले, मग ज्या प्रकाशातून जीवाने आवाज आला होता त्याला त्याने काय म्हटलं, प्रभू तू कोण आहेस? मग त्या आवाज त्याच्यातून आवाज आला. त्याने काय म्हटलं, ज्या येशूचा तू छळ करतोस तोच मी आहे.
Amen.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
काय बोलला?
Hallelujah.
ज्या येशूचा तू छळ करतोस तोच मी आहे.
आहे. Amen.
काट्यावर लात मारणे हे तुला कठीण. तेव्हा तो थरथर कापत आश्चर्यचकित होऊन म्हणाला, प्रभो मी काय करावे अशी तुझी इच्छा आहे.
Amen.
थरथर कापत होता तो. हालेलुया, Hallelujah.
Hallelujah.
तो मारताना थरथर नाही कापायचा, त्याच्या हात थरथर नाही कापायचे की मी येशूच्या लोकांना कसं मारू, तो जिवंत देव आहे हे त्याला काय माहितीच नव्हतं. हालेलुया. आणि जेव्हा येशूने प्रकाश पाडला त्याच्यावरती आणि तेव्हा तो म्हणाला की प्रभू तू कोण आहेस?
Hallelujah.
तेव्हा येशू त्याला म्हणाला, ज्या प्रभू येशूचा तू छळ करतोस तोच मी आहे.
Amen.
आणि मग तो थरथर कापायला लागला. हालेलुया. काय केलं?
Hallelujah.
थरथर कापायला लागला. आणि मग येशू त्याला काय म्हणाला, तो म्हणाला, हा, थरथर कापून काय म्हणाला तो येशूला, प्रभू मी काय करावे आता? हालेलुया.
Hallelujah.
काय म्हणाला? हे प्रभू आम्ही काय करावे, तुझी काय इच्छा आहे? हालेलुया.
Hallelujah.
मोठ्याने आवाज द्यायचा. हालेलुया.
Hallelujah.
Sister मोठ्याने आवाज द्या.
Hallelujah. Hallelujah.
हा, म्हणजे झोप निघून जाईल. प्रभू म्हणाला, तर उठ व नगरात जा, म्हणजे तू काय करावे हे तुला सांगण्यात येईल.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
काय? उठ आणि नगरामध्ये जा. सांगितलं का पुढे जा आता? त्याची डेअरिंग होईल का? हालेलुया. पुढे जायला आता, कारण येशूच आला ना उठून सांगायला.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
त्याच्याबरोबर जी माणसं जात होती ती स्तब्ध उभी राहिली. त्यांनी वाणी ऐकली खरी, पण त्यांच्या दृष्टीस कोणी पडलं नाही. ते त्याच्याबरोबर लोक होते, त्यांनी चमत्कार सगळा पाहिला, ते प्रकाश नाही पाहिला.
हा.
फक्त काय केलं त्यांनी, वाणी ऐकली, आवाज.
तर बाजूचे सोबत होते ना, त्यांनी वाण त्याला पडताना पाहिलं, त्याला ह्यांनी ह्यांनी त्याला बोलताना पाहिलं आणि तिकडून जो आवाज आला हे पण त्यांनी ऐकलं.
हा. वन. हा.
Amen.
Hallelujah,
Hallelujah.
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 पण मग शौलाला जमिनीवरून उठवले. हालेलुया. मग शौलाला जमिनीवरून उठवले आणि त्याने डोळे उघडले.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
डोळे उघडले तेव्हा त्याला काही दिसेना. त्याला जमिनीवरून उठवलं ना, त्याने डोळे उघडले तर त्याला जमिनी काहीच दिसेना.
हा. काय दुसरं.
हालेलुया.
Hallelujah.
मग त्यांनी त्याला हाता हाताला धरून दिमिश्कात नेले. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
तेथे तो तीन दिवस तेथे तो तीन दिवस आंधळ्यासारखा झाला व त्याने काही अन्न पाणी घेतले नाही. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
परमेश्वराचं वचन सांगता देवाने असा प्रकाश आला की तो आंधळाच झाला.
Hallelujah.
आपण म्हणतो ना तसा देव काय करत नाही.
हा.
मी सुद्धा बोल, आमचे एवढे शत्रू आहेत, आम्हाला आता शत्रू कोणीच नाही, तर आपले सगळे चांगलेच आहेत.
Mm. Amen.
Hallelujah. पण नाही का आपण बोलतो, अरे यांनी आमच्याशी असं वागलंय, हे कसं चांगलं आहे याचं, याचं कसं तसं आहे, एवढं पाप करतोय, आम्हाला त्रास देतोय, तरी देवाला काय आमच्यावर दया येत नाही का, देवांची लक्ष देत नाही का, हा आम्ही कुणाकडे न्याय मागायचा, आणि ते वैरी चांगलंच फिरतायत.
हालेलुया. हा.
हालेलुया. तर परमेश्वराचं वचन सांगता असा देव कार्य करतो.
हालेलुया.
Amen.
आमेन.
हा तो किती भयानक माणूस होता तो, मारहाण करायचा, बाई नाही बघायचा, मुलं नाही बघायचा, म्हातारे कोतारे नाही बघायचा, सरळ पकडून न्यायचा. हालेलुया.
हालेलुया.
जेलमध्ये टाकायचा नाही, लय मारायचा त्यांना, दया नाही यायची त्याला.
Mm.
हालेलुया. मग ते लोक रडत असतील ना, लय
हालेलुया.
Oh,
म्हातारे कोतारे लहान मुलं रडत असतील का नाही?
हो.
आणि कुणाकडे रडत असतील ते बोलून? येशूकडे.
येशू.
येशू येशू करत असतील. मग त्या मग येशूला दया येते का नाही?
हो.
हा, येशूला दया येते.
हा.
Amen.
आपल्याला आपण धीर नाही धरत, कुणी माणूस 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 धीर नाही धरत.
Mm.
माणसाला वाटतं अरे कसं काय काय होत नाही, कसं काय नाही होत, मग देव एकदा घड घडवतो. हालेलुया.
हालेलुया.
देव काय करतो अचानक आपल्याला पण कधी आपल्याला पण मग वाटतं अरे बापरे कसं झालं. जेव्हा आपल्या वैऱ्याला, सिस्टर पाय तिकडे, जेव्हा आपल्या वैऱ्याला काय झालं समजा, तर आपण नाही म्हणायचं हा आणि माझ्यासोबत असं केलं ना म्हणून याला असं झालं, बरोबर झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, असं काहीच म्हणायचं नाही.
Ah,
कारण देवाला लय क्रोध येतो. देव म्हणतो न्याय करायचं काम माझं आहे, बदला घ्यायचं काम माझं आहे.
oh,
निर्गमन चौदा चौदा मध्ये त्याच्या लोकांवर अन्याय होत होता परमेश्वराच्या, तर मोशे त्यांना म्हणाला तुम्ही शांत राहा, परमेश्वर तुमच्या वतीने लढेल.
Amen.
आमेन.
हालेलुया.
Hallelujah.
परमेश्वर असं करतो, जर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे वागलो ना तर आपल्या वैऱ्यांना परमेश्वर आपल्या पायाशी आणतो.
Amen.
आमेन.
जसं दाविदाला पकडायला शौल चालला होता, जुन्या करारातला शौल, हा नवीन करारातला शौल. तो जु-, जुन्या करारात शौल आहे. तो दाविदाला, दाविदाला तर काहीच केलं नव्हतं त्याचं. उलट दाविदाने तेवढ्या मोठ्या गल्लाथाला मारला होता चौदा पंधरा वर्षाचा असताना.
हम्म.
आणि सगळं, आणि तो शौल कोण होता? राजा होता. पण दाविदाने एवढ्याशा वयामध्ये त्या एवढ्या मोठ्या गल्लाथाला मारला, एवढी सेना होती त्याने नाही मारलं, पण एवढ्याशा चौदा पंधरा वर्षाच्या मुलाने मारलं, त्याने नाही मारलं, त्याच्यातल्या परमेश्वराने मारलं त्याला.
हम्म. आमेन.
परमेश्वराने मारला. आमेन.
परमेश्वर एवढासा मुलगा मारू शकतो का?
नाही.
पण त्याच्यामध्ये जो काम करत होता परमेश्वर, त्याने त्याला मारलं.
परमेश्वराचा. आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
परमेश्वर त्याच्या लेकरांचे कधीच लजेत फजित होऊ देत.
हा.
आमेन.
देव त्याच्या लेकरांद्वारे वैरांना दाखवून देतो की बघ मी परमेश्वर आहे आणि हे माझं हे लेकरू आहे.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
मी
हालेलुया.
हालेलुया.
रात्री वचन ऐकत होते, एक पास्टर पास्टरांचं बिली ग्राम म्हणून त्यांचं वचन ऐकत होते आणि ते म्हणत होते तुमच्या वैरांना क्षमा करा. मला असं म्हणजे ना असं मनात क्षमा करायला यायचं नाही, म्हणजे क्षमा करायचे पण परत यायचं ध्यानात, अरे असं कसं, मला असं कसं केलं, असं कसं केलं नाही का, आमच्यासोबत असं कसं, आम्ही
हम्म.
हा.
एवढं चांगलं वागून आमच्यासोबत का, आम्ही काय वाईट केलं.
हा.
तर मला मी रात्री अडीच तीन तीन वाजता प्रा-, प्रार्थना वगैरे झाली माझी साडेतीन वाजता, आणि मग झोप असं झोपले आणि मग ते वचन ऐकायला लागले. तिथे पास्टर बिली ग्राम सांगतात, ते हिंदीमध्ये होतं ट्रान्सलेशन झालेलं, तर ते बोलत होते की तुम्ही तुमच्या वैरांना क्षमा करा आणि बघा देव तुमच्या जीवनात किती मोठं कार्य करतो.
आमेन.
आमेन.
आलेली तुम्ही क्षमा करा, क्षमा करा, मग परमेश्वर परमेश्वराच्या आशीर्वादाची ते आशीर्वाद जे राखून ठेवलेत ना, आपण क्षमा करत नाही ना, ते आशीर्वाद आपल्यापर्यंत येत नाही.
हालेलुया. हा.
देव म्हणतो हे मारणाऱ्यांना क्षमा केली, माझ्या चेहऱ्यावर थुकले, माझ्या येशूच्या चेहऱ्यावर मारण्यात आलं, त्याच्या हातापायावर खिळे ठोकले, त्याला चोरांचा, वेश्यांचा, भिकाऱ्यांचा राजा केलं, हातात
राजा
हो.
खिळे ठोकले, पायात खिळे ठोकले, तोंडावर मारलं, अंगावर मारलं, उघडं केलं, किती रक्त सांडवलं प्रभूचं, पण त्या प्रभूने एक शब्द सुद्धा काढला नाही तोंडातून आणि बोलला नाही की प्रभू असं का करतो माझ्यासोबत, पित्या मी काय केलंय,
नाही.
हा.
असं काहीच एक नाही का, एक शब्द पण नाही काढला. आणि परमेश्वराचं वचन सांगतं, जसं यशया अध्याय त्रेपन्न मध्ये वचन आहे, अं, असेच, अं, अशा सांगितलं त्यांच्या डो-, अं, त्याचे हाल हाल केले, त्या-, अश-, अं, त्याचे हाल हाल केले तरी त्याने ते सोसले, आपले तोंड सुद्धा उघडले नाही.
हो. हो.
वधावयास नेत असलेल्या कुकराप्रमाणे, लोकर कातरणाऱ्या पुढे गप्प राहणाऱ्या मेंढराप्रमाणे तो गप्प राहिला, तर त्याने बहुतांचे पाप आपणावर घेतले व अपराधांसाठी मध्यस्थ केली. येशूला असं जसं बोकड्याला प-, प्राण्याला कापायला नेतात, कापतात, तसं मारून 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 असं त्याला इतकं त्रास देत होते, आ तरी पण ते येशू बोलला नाही की मला का, मला का असं.
हा.
तर परमेश्वराचं वचन सांगतं येशू शांत राहिला, येशू शांत राहिला.
आणि शांत राहून परमेश्वराने काय केलं, त्या येशूने त्याला परमेश्वराने येशूला ताकद दिली, ते सगळं सहन करण्याची ताकद दिली.
Amen.
आणि परमेश्वराच्या पित्याच्या आज्ञा पाळून येशूने काय केलं, सगळं सहन केलं आणि त्या बलिदानामुळे सैतान हारला
Amen.
आणि येशू मरणातून जिवंत झाला.
Amen. धन्यवाद.
तीन दिवसातून येशू जिवंत झाला.
Amen.
तो जिवंत परमेश्वर आहे, दुसरा कुणीच नाहीये.
Amen.
तर परमेश्वराचं वचन सांगता, परमेश्वर बोलतो मी करणार आहे सर्व.
Amen.
तुमच्यावर जो अन्याय होतो, तुम्हाला जो त्रास दिला जातोय, त्या शौलाचा माणूस म्हणतो ना, नाही नाही तू कधीच नाही होऊ शकत, तो नाहीच बदलू शकत, कधीच म्हणू नका असं. परमेश्वर ह्याला बरोबर माझ्या पाय येशूच्या पायाशी आणेल.
Amen. Yes.
परमेश्वर बरोबर आणणार ह्याला वटणीवर. हा, ह्याला आणणार म्हणजे आणणार. मला विश्वास आहे माझ्या परमेश्वरावर.
Amen.
आम्ही शांत आहेत पण आमच्या वतीने परमेश्वर लढेल.
Amen.
परमेश्वराला आपण संधी दिली पाहिजे काम करण्यासाठी. आपण त्याच्या आवडीप्रमाणे वागलो ना, फटाफट आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे, सगळं आपले काम पूर्ण होणार आहे. प्रभू बोलतो तू माझा ऐक, तुला काय प्रॉब्लेम आहे मला बोल, माझ्याकडे रड, मला सांग. परमेश्वर बोलतो लगेच प्रार्थना केली, तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल. यिर्मया तेहतीस तीन सांगतात हाक मारायची आपल्याला. हाक कशी मारायची? प्रार्थना करून. हालेलुया.
Hallelujah.
इकडे तिकडे न बोलता, इकडे तिकडे वेळ गप्पा गोष्टी फोनवर, इकडे तिकडे ह्याच्याशी बोल त्याच्याशी बोल, एक एक तास दोन दोन तास, तोच वेळ आपण परमेश्वराच्या प्रार्थनेत घालवायचा. तोच वेळ आपण परमेश्वराचे गाणे बोलत, येशूचे गाणे बोलण्यात घालवायचा.
Yes.
एकट्याने बसून गाणे बोलायचे मनात, घरात बसलेल्या आहेत एकट्या, तर कार्यक्रम बघत बसण्यापेक्षा काय करायचं, गाणे बोलायचे, लोकांना सुवार्ता सांगायचे. जर कोणाचा फोन आला एक एक तास हे असं झालं तसं झालं हे बोलण्यापेक्षा येशूचं सुवार्ता सांगायची पाच मिनिटामध्ये, तरी ऐकलं तर ठीक आहे, पण सांगून लगेच फोन बंद करून ठेवायचा. जास्त बोलत बसायचं नाही. आपले मुली असू दे, आपले मुलं असू दे, आपले जावई असू दे, आपल्या बहिणी असू दे, कुणी असू दे, कशी आहेस बाई, बरी आहेस का, तुझी तब्येत कशी आहे, हे विचारण्यापेक्षा प्रार्थना केलीस का, बायबल वाचलंस का, आणि उठ सगळा वेळ देवाला देऊन टाकायचा. प्रभू म्हणतो तू आता मला वेळ देशील तर मग मी तुला पुढे वेळ देईल.
Amen.
प्रभू म्हणतो पेत्राला म्हणतो येशू, पेत्राला येशू म्हणतो, पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस काय? हो गुरुजी मी तुमच्यावर प्रेम करतो ना. हो अच्छा. परत म्हणतो पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस काय? हो गुरुजी मी प्रेम करतो. परत म्हणतो पेत्रा तू माझ्यावर प्रेम, अहो हो ना गुरुजी किती वेळा सांगू, चिडून म्हणतोय. मग परमेश्वर येशू लगेच काय बोलतो, तू आता तरुण आहेस ना तोपर्यंत तुला असं वाटतं, तुझ्या मनाला वाटेल तिकडे जाशील तू, पण जेव्हा म्हातारा होशील ना, चिडून बोलला ना परमेश्वराला येशूला, तू म्हातारा होशील ना तेव्हा तुला तुझ्या लेकरं तुझ्या मनाला नसेल जिकडे इच्छा नसेल तुला तिकडे नेतील, कारण तू ते मनाप्रमाणे वागला नाहीस.
Mm.
मला हा, आमेन नाही म्हणायचं.
हम्म.
मनाप्रमाणे जे वागत नाही ना, आता आता तुम्ही काय करता, देवाच्या मनाप्रमाणे वागत नाही.
हम्म.
सांगणं मला सांगणं गरजेचं आहे.
हो.
तुम्ही देवाच्या मनाप्रमाणे नाही वागत. देवाची इच्छा आहे तुम्ही उरलेलं आयुष्य त्यासाठी कार्यासाठी लावावं.
हम्म.
हा, इतक्या वर्ष तुम्ही घातले प्रपंचामध्ये, आपणही घात मी घातलं, पण आता जे उरलेला वेळ आहे ना तो माझ्या कार्यासाठी मला द्यायचा आहे.
हम्म. हम्म.
लोकांना भाजीपाला आणा गेला तिथे येशूचं सांगणार, नातेवाईकाला येशूचं सांगणार, एक तरी आत्म्याला प्रभूमध्ये आणणार, प्रभूच्या कार्यासाठी झटून पहिलं मला परमेश्वराचं कार्य करायला जायचंय बाबा. कधी पण माझा वेळ येईल जायचा, माहिती आहे कधी मरण येणार आहे.
हा.
मग देवाचं काम करून मेलं तर ते किती चांगलं.
हम्म. हम्म.
सगळं जीवन आपण कार्य बाहेर जगाला देणार, रविवारी फक्त प्रार्थनेला येणार, त्याला महत्व आहे. आज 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 आपल्याला काम नाही देवाचं, तर प्रार्थना करणं गरजेचं.
हम्म.
देवा भरपूर काम द्या आम्हाला, पूर्ण राष्ट्रात आमचं साक्षी बनव, आम्हाला जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन चल.
हम्म.
अशा प्रार्थना करताय तुम्ही, आम्हाला हे मिळू दे, आम्हाला ते मिळू दे, ह्या प्रार्थना करता. हालेलुया. अशा प्रार्थना नाही करायच्या, हे देवाला आवडत नाही.
हालेलुया.
देवाला सगळं माहिती आहे तुमच्या गरजा. तुम्ही ते देवाच्या कामासाठी कधीच प्रार्थना नाही करत. माझं हे होऊ दे, माझं ते होऊ दे, मला घर भेटू दे, माझं हे भेटू दे. देव म्हणतो माझ्यासाठी कोण आहे का नाही?
हम्म.
हा, येशूसाठी कोण येते का कलेशात? नाही.
हम्म.
फक्त कशासाठी येतात? माझं हे झालं पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला नवरा पाहिजे, मला मूल पाहिजे, माझं मला बिल्डिंग मिळाली पाहिजे, माझा कर्ज फिटला पाहिजे, ह्यासाठी लोक कलशात प्रार्थना येतात.
हम्म.
जो खरा येशूसाठी येतो, येशूने माझ्यासाठी बलिदान केलं, येशूने माझ्यासाठी रक्त सांडलं, मला पापांची क्षमा मिळवून दिली, मला नरकात जाण्यापासून वाचवलं, म्हणून प्रभू येशू मी तुझ्यासाठी येते, तुझ्याकडे येते, मला तू आवडतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, यासाठी देवाकडे यायचंय.
आमेन.
आणि उठलं की देवा आज मला काम मिळालं पाहिजे, माझा पूर्ण आठवडा तुझ्या कार्यात गेला पाहिजे, ना की नातेवाईकांच्या गावाला जाऊन इकडं वेळ घालून तिकडे वेळ घालून.
हा.
तुम्हाला तोंडाने फटकन उत्तर देता आलं पाहिजे. कुणाचे फोन आले, ये ना इकडे गावाला, नाही बाबा मला देवाचं काम काम करायचंय, मला तिकडे जायचंय, बस झालं तुला, आज तू पण देवाकडे ये, तू पण तिकडे प्रार्थना कर.
हम्म. हम्म.
हे असे तुमचे उत्तर तुम्ही त्या लेकरांना परिवाराला देणार तर देव तुमची प्रार्थना ऐकेल एका क्षणामध्ये.
हम्म. आमेन.
आज चाळीस दिवसाचे तुम्ही उपवास केले, त्या उपवास प्रार्थनेचं तर मला तर वाटत नाही अजून तुमच्याकडून काहीच उत्तर आले नाही. काय प्रार्थना करत होता तेच माहिती नाही. कारण चाळीस दिवसाच्या उपवास प्रार्थनेत आपण प्रार्थना जी मागितली ते परमेश्वर देतो. आणि मी तुम्हाला ह्यासाठी उपवास प्रार्थना करायला लावली होती की आम तुमचे परिवार प्रभूमध्ये यावेत.
आमेन. हो.
आता तुम्ही काय प्रार्थना केल्यात हे देवाला तुम्हालाच माहितीये, मी तर तुमचं अंतःकरण जाणू नाही शकत, पण परमेश्वराला जर तुम्ही तशा प्रार्थना केल्या असत्या ना तर तुमचे लेकरं प्रभूमध्ये आले आले पाहिजे होते.
हम्म. आमेन.
आलेली आहे. आज तुम्ही देवावर जर खरं प्रेम करत असणार तर कुणाचं ना ऐकता, देवाचं ऐकायचं, देवाचं माणसाचं ऐकायचं.
आमेन.
कारण उद्या न्यायाचा दिवस लवकर येणार आहे, अचानक घेतला जाईल, मग काय करणार?
मग तेव्हा वेळ नाही, त्या पृथ्वीवरच राहून वेळ आहे. तसं शौलाचा पा काया पालट केला तर परमेश्वर कुणाचाही काया पालट करू शकतो. आपली प्रार्थना तशी पाहिजे, आपलं उत्तर तसं पाहिजे, देवाकडे देवाला आवडेल असं वागणं पाहिजे. मग देव एका फटाफट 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 प्रार्थना ऐकेल. परमेश्वर महान आहे. तुम्ही जे बोलाल ते घडाल घडेल, जे मागेल ते मिळाल मिळेल. परमेश्वर असा महान परमेश्वर आहे, तो जिवंत परमेश्वर आहे. काही मेलेला नाही, कुठला दगड नाहीये. आपण दगडाची आराधना नाही करत आहे, ते जिवंत देवाची आराधना करतो. जेव्हा आम्ही प्रार्थना करतो तुमच्यावर येशूचा स्पर्श हो तर लगेच तुम्हाला हलायला लागता. का हलायला लागता? काय ढोंग करता का तुम्ही लोक? का आम्ही तुम्हाला ढकलून पाडतो? स्वतः तुम्हाला स्पर्श होता, येशू स्पर्श करतो तुम्हाला. तेव्हा तरी कळलं पाहिजे की आम्ही येशूला नाकारून बाहेरच्या जगामध्ये वेळ देतोय. अजूनही वेळ नाही गेलेली आहे. ते दोन हजार पंचवीस लागलेलं आहे. कधी काय होईल बघा, जगाच्या कानाकोपऱ्यात भूकंप होतोय, काय काय होतंय, त्रास होतोय, मरतायत माणसं, गरमीने मरतायत, उकाड्याने मरतायत. परमेश्वर महान आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सैतानाच्या जगातून बाहेर पडा. हालेलुया. तुम्हाला देवाच्या मार्गात यायचं असेल, स्वर्गाचं राज्य हवं असेल तर तुम्ही आता झटून प्रार्थना केली पाहिजे, ना की टाइमपास करून. नाही तर गावाला इकडं जा, आपण मेची सुट्टी आली चला गावाला महिनाभर, इकडं चार दिवस, इकडं आठ दिवस, हे करू नका. ज्याला देवाने निवडलंय ना ह्या लोकांनी अशात वेळ घालवलाच नाही पाहिजे. आता इतकं सांगू नाही जर तुम्हाला नाही समजत तर त्याच्यावर आम-, आमच्या माती दोष नाही, ते तुमच्याच माती लागेल. आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचं काम आहे सांगणं. आणि परमेश्वर ऐकतोय आता, यहोवा येशू ख्रिस्त ऐकतोय. इथे देवदूत बसलेले आहेत ते पण ऐकतोय की जयमाला बाईनी, जयमाला पास्टरने ह्या लोकांना काय सांगितलं होतं वचनामध्ये. पण जर तुम्ही नाही ऐकत आहे, तुम्हाला घरातच बसून कार्यक्रम बघायचे आहेत, पिक्चर बघायचे आहेत, नातेवाईकांना जेवण घालायचे आहेत, नातेवाईकांच्या घरी फिरायला जायचंय, महिना महिना सुट्ट्या करायला जायचंय, हे मेलय त्याच्याकडे जायचं, ते मेलय. अरे येशू म्हणतो मेलेल्यांना मेल्यामध्ये पुरू दे, तू मी तुला काम करायला निवडले त्याच्यासाठी माझ्या मागे ये, मेलेल्याच्या मागे नको जाऊ, असा परमेश्वर बोलतो. जर तुम्हाला एवढं सांगून जर ते डोक्यात बसत नाहीये तर मग तुमचा न्याय परमेश्वराच्या हातात आहे. हालेलुया.
हालेलुया.
आता मी आजारी लोकांसाठी प्रार्थना करणार आहे. माझं युट्यूब चॅनल आहे pastor Jaymala Baviskar. तुम्ही मी आजारी लोकांसाठी प्रार्थना करणार आहे. तुम्ही त्या युट्यूब चॅनलवर तुम्ही मला सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांना वचन शेअर करा आणि त्या वचनाच्या नंतर आजारी लोकांसाठी प्रार्थना केली जाते आणि विश्वासाने त्या प्रार्थनेचा जो भाग घेईल परमेश्वर त्यांची प्रार्थना ऐकेल. हालेलुया. ओ राबाला बा शाबाला खशांदारा बाला बाला. धन्यवाद परमेश्वर पिता. या क्षणाला प्रभू परमेश्वर diabetes, blood pressure, cancer, H I V येशूच्या नावात निघून चाललेला आहे. क्षयरोग येशूच्या नावात निघून चाललेला आहे. या क्षणाला प्रभू परमेश्वर ज्यांना मूळव्याध आहे, मूळव्याधाचा त्रास निघून झालाय, शौचाची जागा बाहेर येते त्या जागेला आतमध्ये बसवण्यास प्रभू समर्थ आहे. तर या क्षणाला किडनी स्टोन येशूच्या नावात निघून चाललेला आहे. ज्यांना अं, घरामध्ये अशांती आहे, प्रभू येशू त्यांच्या घरामध्ये शांती उतरत आहे. ज्यांना भूत प्रेत जादूटोणा तंत्र मंत्र करण्याचा दुष्ट आत्मा, येशूच्या नावात त्या दुष्ट आत्म्याला धमकावते, सोड आणि निघ यांच्या शरीरातून. प्रभू येशू या क्षणाला स्पर्श करत आहे. पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. आंधळे पाहू लागत, लंगडे चालू लागत, मुके बोलू लागत, बहिरांना श्रवण शक्ती होऊन, मतिमंदांच्या बुद्धीला स्पर्श होऊन मेलेले जिवंत होत. ज्यांना जॉब नाही, प्रभू येशू त्यांना जॉब देत आहे. ज्यांच्यावर कर्ज आहे, कर्ज येशूच्या नावात फिटून चाललेला आहे. ज्यांची मनस्थिती ठीक नाही, प्रभू येशू त्यांची मनस्थिती ठीक करत आहे. प्रभू येशूची शांतीने आनंद सर्वांच्या जीवनात उतरत आहे. या क्षणाला स्पर्श कर पवित्र आत्मा. ज्यांचा बिझनेस घाटामध्ये चाललाय, त्यांचा बिझनेस बिझनेसमध्ये प्रभू येशू आशीर्वादित पाच भाकरी दोन माशासारखी वाढ करत आहे. त्यांच्या पॉकेट कधीच खाली राहणार नाही. प्रभू येशूचे परिवार, प्रभू येशूच्या नावामध्ये ज्यांचे परिवार अविश्वासात आहेत, ते प्र- प्रभू ते परिवार विश्वासात येत आहेत. प्रभू येशूची शांती सर्वांच्या जीवनात उतरत आहे. या क्षणाला प्रभू येशू ज्यांना प्रभू परमेश्वर ज्यांचं लग्न ठरत नाही, प्रभू येशूच्या नावात त्यांचं लग्न ठरत आहे. धन्यवाद देते पिता परमेश्वर. ओ राबाला बा शाबाला बा शिकिरा बाला बाला शांदारा बाला बाला. धन्यवाद परमेश्वर पिता. प्रभू, आज्ञा करणारी मी आहे, पण कार्य करणारा तू. माझा विश्वास आहे, माझी प्रार्थना तू ऐकलेली आहे आणि सर्व बरे झाले येशूच्या नावात. येशूच्या नावात बरे व्हा. येशूच्या नावात बरे व्हा. येशूच्या नावात बरे व्हा. Thank you Lord, thank you Jesus. स्वर्गातून पेंटेकॉस्टच्या पवित्र आत्म्याचा अभिषेक उतरत आहे. स्वर्गातून पवित्र आत्म्याची उपस्थिती उतरलेली आहे. र- स्पर्श कर पवित्र आत्मा. God is power touching you. प्रभूचा सामर्थ्यशाली स्पर्श होत आहे. या क्षणाला स्पर्श कर पवित्र आत्मा. पिता, आज्ञा करणारी मी आहे, पण कार्य करणार तू आहेस. मला विश्वास आहे, माझी प्रार्थना तू ऐकलेली आहे. ज्याने विश्वासाने प्रार्थनेत भाग घेतला त्या या क्षणाला येशूच्या बरे झाले असं विश्वासाने घोषणा करतो. पिता, सारा आदर महिमा तुला देऊन प्रार्थना येशूच्या नावात मागते म्हणून ऐकते. आमेन. या क्षणाला अं, मी अं, तुमच्यासाठी जी प्रार्थना केली आहे ती येशूने स्वर्गात मान्य केली आहे. ज्यांनी विश्वासाने प्रार्थनेत भाग घेतला त्यांच्या जीवनात प्रभूने या क्षणाला कार्य केले आहे. मला कमेंट्समध्ये तुम्ही साक्ष देऊ शकता, इतरांना वचन शेअर करू शकता, सबस्क्राईब करा. आणि आमचा पत्ता आहे विद्याविहार ईस्ट, साईलीला हॉल, राजावाडी हॉस्पिटलच्या समोर. रविवारी संध्याकाळी पाच ते आठ पर्यंत प्रार्थना चालते. तुम्ही येशूकडे या, येशूच्या प्रेमाचा अनुभव घ्या, कारण तोच जिवंत परमेश्वर आहे. येशू येणार आहे. म्हणून माझ्या बालमित्रांनो, या वेळ वेळ घालवू नका. वेळ आहे तोपर्यंत संधी साधून घ्या आणि येशूच्या प्रेमाचा अनुभव घ्या. I love you Lord, I love you Jesus, I love you Holy. God bless you. Amen.